मराठा समाजाला भावनिक करून आपल्या राजकीय फायद्यासाठी समाजाचा वापर कसा करायचा हे जरांगे पाटलांना बरोबर कळलंय. आरक्षणाच्या मागणीवरून उपोषण करण्यापासून सुरू झालेला जरांग्यांचा प्रवास आता थेट दसरा मेळाव्यापर्यंत येऊन पोहोचलाय. सरकारला वेठीस कसं धरायचं, सर्वसामान्यांना जेरीस कसं आणायचं आणि आपल्या तालावर समाजाला कसं नाचवायचं हे जरांग्यांना पक्कं माहिती आहे. आणि यातूनच आता त्यांनी दसरा मेळाव्याचा घाट घातलाय. आता ही बातमी बघा ना. नारायणगडाच्या आसपास दोनशे एकर जमीन पार्किंगसाठी तयार करून जरांगे पाटील नारायणगडावर दसरा मेळावा घेणार आहेत. ही बातमी बघून तुम्हाला काही प्रश्न पडले असतील ना? त्याच प्रश्नांची आता उत्तरं जाणून घेऊयात. आता विषय असा आहे, आधी जालन्यातील शंभर एकरवरील पाटलांची सभा आणि आता दोनशे एकरवरील फक्त पार्किंगची व्यवस्था, त्यामध्ये स्टेज, साऊंड सिस्टीम, पाणी, जेवण आणि राबणारे शेकडो लोक, एवढं सगळं चालवायला जरांगे पाटलांकडे पैसा येतोय कुठून? ठीक आहे, समाज देतोय म्हटलं तर दोनशे एकर जागेवर पार्किंगची व्यवस्था करायला समाज काही मोकळा नाही. हातचा घास काढून पाटलांच्या राजकीय फायद्यासाठी आपला शेत नापीक करणारा मराठा बांधव एकही सापडणार नाही. मग जरांग्यांनी दोनशे एकरची जागा पार्किंगसाठी कशी काय मिळवली? तर उत्तर एकच आहे, फक्त आणि फक्त बारामतीकरांच्या कृपेनेच. पाटील उपोषण करणं, आंदोलन करणं आणि सरकारला धारेवर धरणं हे आपलं काम. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी शंभरहून अधिक बांधवांनी आत्महत्या केल्या, त्यांना न्याय द्यायचं सोडून हे काय चालवलंय? समाजाने डोक्यावर घेतलं म्हणून दसरा मेळाव्यासारखा राजकीय इव्हेंट करणं आणि त्याच माध्यमातून कोणाची तरी राजकीय पोळी भाजून घेणं हे काही बरं नव्हे. आम्ही मराठे भोळे आहोत, वेडे नाहीत. तुमचा धूर्तपणा आम्ही मराठ्यांनी बरोबर ओळखलाय. आता दसरा मेळाव्याचं काय, पण इथून पुढच्या एकाही आंदोलनात समाज तुमच्यासोबत राहणार नाही हे तर नक्की. आणि हो, जरांग्यांच्या आडून आपली राजकीय पोळी भाजणाऱ्या सोकॉल्ड नेत्यांनी अजून मराठ्यांना ओळखलंच नाही. बस बस करा तुमचं राजकारण, आता आम्हीच मिळवू आमच्या हक्काचं आरक्षण.